माऊली, आता तुम्ही म्हणाल की विठ्ठलाला भावणारी भक्ती मिळवायची कशी? अ, सोपं आहे. त्याच्या नामस्मरणातून, त्याची आराधना करून, त्याचं गुणगान ऐकून गाऊन. आणि ह्या सगळ्यासाठी उत्तम ठिकाण आहे ते म्हणजे हा झी टॉकीजचा सभामंडप. चला तर मग ऐकूया आजचं कीर्तन. आणि आजचे कीर्तनकार आहेत हरिभक्तीपरायण रवी महाराज पिंपळगावकर.
ऐकायचं नसेल, माझं एक शेवटचं वाक्य ऐक. तू बकऱ्याचा बळी शंभर टक्के दे, शंभर टक्के त्या बकऱ्याचा बळी दे, परंतु त्या बकऱ्याच्या बळी देण्यासाठी जो काही तू सुरा आणलाय ना, तो सुरा या भगवान बाबाच्या मानेवरून फिरव, भगवान बाबाचा बळी दे, मग त्या बकऱ्याचा बळी दे. मग ज्या सावकाराने जो सुरा बकऱ्याच्या बळी देण्यासाठी आणला होता ना, भगवान बाबा असे बोलल्यानंतर त्याच्या हातातून सुरा गळून पडला. भगवान बाबांच्या चरणावर लोटांगण घातलं आणि त्याने एक प्रश्न भगवान बाबांना मांडला. भगवान बाबा, आमची शेकडो वर्षाची परंपरा आहे, आमचे वाड वडील आजोबा सांगायचे हा वेताळ बाबा गोपल, म्हणे आजपासून नाही कोपणार. म्हणे का? त्याचा मान द्यावाच लागतो. म्हणे त्याचा मान वेताळ बाबाला मी देतो. भगवान बाबा वेताळाच्या मूर्ती समोर गाभाऱ्यात गेले. आपल्या गळ्यातली तुळशी माळ भगवान बाबांनी काढली आणि त्या वेताळ बाबाच्या गळ्यात घातली आणि सांगितलं, आजपासून हा वेताळ बाबा माळकरी झालाय, त्याला पुरणपोळीचा भोग द्या. नवे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जीवी. आणि आज एवढे वर्ष झाले त्या वेताळ बाबाला बकर बंद झाले. आज सुद्धा तुम्ही त्या बीड जिल्ह्यामध्ये जाऊन बघा, त्या ठिकाणी लाखो लोकांना वेताळ बाबाचा प्रसाद म्हणून पुरणपोळी वाटली जाते. म्हणून खऱ्या अर्थाने विषय तो त्यांचा झाला नारायण. अभंगाच्या
विषय तो त्यांचा झाला नारायण, हो विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
हो नावडे जनधन माता पिता,
नावडे जनधन माता पिता विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, नारायण. नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, पिता माता पिता.
नावडे जनधन माता पिता. मग आपलं याच्या उलट आहे, आपल्याला जन आवडतात, जन हे सुखाचे दिल्या, म्हणून शेवटच्या क्षणी जन फक्त आपल्याला बादलीतलं पाणी अमरधाम मध्ये पाजण्यापुरते देतात.
दिल्या घेतल्या.
मुलं असतील, लेकरं असतील.